नमस्कार. युद्धामुळे जगाचा संहार होतो, युद्धामुळे जगाचा सत्यानाश होतो, जगाचा विनाश होतो. युद्ध हे काही बरे नाही, युद्ध हे काही चांगले नाही, कारण युद्धामुळे जगाचा संहार होतो, जगाचा नाश होतो, जगाचा विनाश होतो. युद्ध हे जगाला बर्बाद करतं. युद्धामुळे नरकमय जीवन होतं, कंगालमय जीवन होतं, कारण युद्धामुळे मानवी जीवन बेचिराख होतं. युद्धामुळे मानवी जीवनाचा, मानवी तत्वाचा, मूल्याचा ऱ्हास होतो. युद्धामुळे सुखी जीवन नष्ट होते. युद्धामुळे चांगल्या जीवनाची, सुंदर जीवनाची, संस्काराची राख रांगोळी होते. युद्ध हे बरे नाही, युद्ध करू नये, युद्ध होऊ नये. काही कारण घडलं असेल, कधी घटना घडली असेल, या एखाद्या देशाचं नुकसान झालं असेल, तर ते सामंजस्याने, एकमेकांच्या सहकार्याने ते भरून काढावं. आणि एखादी बाब जर घडली असेल, काही जरी झालं असेल, तर ते प्रेमाने, सामंजस्याने सोडवावे. कोणताही प्रश्न हा सामंजस्याने, प्रेमाने सोडवावा, परंतु युद्ध करू नये, युद्धाच्या नादी लागू नये. कारण आपण पाहिलं, पहिलं महायुद्ध, दुसरं महायुद्ध यामुळे जगाला किती फार मोठ्या प्रमाणात झटका बसलेला आहे. या पहिल्या व दुसऱ्या महायुद्धामुळे जगाची किती हानी झालेली आहे, जगाचं किती नुकसान झालेलं आहे. एका देशातच नाही तर सर्व देशाची राखरांगोळी झालेली आहे. मनुष्य हानी झाली, वित्त हानी झाली, एवढंच नाही तर मानवी जीवन पूर्ण विस्कळीत झालं. यात गरीब आणि सामान्य जन याचं फार मोठं नुकसान झालं. कारण युद्धामध्ये जे गोळे वापरले जातात, बॉम्ब गोळे, ते फार भयानक असतात. शस्त्रास्त्रे, बॉम्ब गोळे हे जे फार भयानक असतात, हे शेतीला नापीक करून टाकतात. आणि ज्या ठिकाणी हे बॉम्ब गोळे फुटले असतील, ज्या ठिकाणी स्फोट झाला असेल, त्या ठिकाणची जमीन नापीक बनते, तिथं पीकच येत नाही. आणि हे घडलं आहे पहिल्या व दुसऱ्या महायुद्धात. म्हणून युद्ध करू नका, युद्धाच्या नादी लागू नका.
मोठेपणा, लालच, अहंकार या बदला या सत्ता या अनेक कारणासाठी तुम्ही युद्ध करू नका आणि स्वतःचं जीवन बर्बाद करू नका. कारण युद्ध हे काही कामाचं नसतं. युद्धामुळे सर्वत्र बर्बादीच बर्बादी होते. त्यावेळेस त्याऐवजी शांतता करार पाळावा आणि शांतता ठेवावी. सर्व देशांनी शांतता ठेवावी. कोणताही प्रश्न, कोणतीही बाब, कोणतीही घटना देशांनी सर्वांच्या सामंजस्याने, सर्वांच्या सहकार्याने सोडवावी. एखाद्या देशाचं नुकसान जरी झालं असेल तरी इतर देशांनी त्या देशाला सहकार्य करून त्या देशाची नुकसान भरपाई, परंतु युद्धाच्या नादी लागू नये. कारण युद्धामुळे सामान्यजन, गरीबजन, गरिबांचं, सामान्यजनांचं फार मोठं नुकसान होतं. त्यांचे घरे उद्ध्वस्त होतात, त्यांचे जीवन उद्ध्वस्त होतं, सर्व काही उद्ध्वस्त होतं आणि ते रस्त्यावर येतात. मग अशा गरिबांनी, अशा समाजांनी कसं जगायचं, पुढचं जीवन कसं काढायचं? यात गोरगरिबांचे कुणाला तर कुणाचे पाय जातात, तर काही जण खूप मरतात, काही जणांचे डोळे जातात, असे भरपूर जण अपंग होतात. म्हणून अशा अपंगांनी, अशा लोकांनी कसं जगायचं, पुढचं जीवन कसं काढायचं? त्यांना कोणाचा सहारा उरलेला नसतो, त्यांना कोणाचा आधार राहत नाही, त्यांना कोणी मदत करत नाही. अशा लोकांनी जगायचं कसं? अशा गरिबांनी, अशा सामान्यांनी जगायचं कसं? कारण त्यांना युद्धाचा फटका फार जोरात बसलेला असतो. म्हणून अशांनी जगायचं कसं? कारण त्यांचं युद्धामुळे सगळं उद्ध्वस्त झालेलं असतं, सगळं नष्ट झालेलं असतं. अशा गरिबांनी, अशा सामान्य लोकांनी जगायचं कसं, राहायचं कसं, पुढचं जीवन जगायचं कसं? म्हणून युद्ध होऊ नये. कारण या युद्धामुळे सर्वात जास्त फटका गरिबांना आणि सामान्य लोकांना बसत असतो, कारण त्यांचं जीवन पूर्ण उद्ध्वस्त होत असतं. कारण ते आधीच गरीब असतात. अशा गरिबांना पुन्हा पुन्हा घरे मिळत नाही, त्यांचं पहिल्यासारखं जीवन पुन्हा होणं शक्य नसतं.
म्हणून युद्ध होऊ नये, युद्ध करू नये, युद्धाच्या नादी लागू नये, तर शांततामय जग करावे, शांततामय, प्रेममय, सुंदरमय जग करावे. सर्वांनी शांतता करार पाळावा, युद्ध करू नये. एकमेकाच्या अडचणी, एकमेकाचे प्रश्न, एकमेकाच्या बाबी त्या काही असो, सर्व देशांनी मिळून सहकार्याने सोडवावे आणि त्यातून मार्ग काढावा. युद्धाच्या ऐवजी सर्वांनी त्यातून योग्य चांगला मार्ग काढावा आणि युद्ध होऊ नये, युद्ध पुन्हा घडू नये यासाठी सर्वांनी प्रयत्नशील राहावे आणि सर्व देशाच्या सहकार्याने, सर्व देशाच्या मदतीने युद्धास बंदी घालावी आणि पुन्हा युद्ध होऊ नये यासाठी सर्वांनी, सर्व देशांनी प्रयत्नशील राहावे. कारण युद्धामुळे किती नुकसान होतं, युद्धामुळे जीवन, मानवी जीवन किती विस्कळीत होतं हे पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धात झालेल्या घटनेमुळे लक्षात घ्यावे. कारण पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धामुळे जगाची राख रांगोळी झालेली आहे, जग विस्कळीत झालेलं आहे, जगाचा सत्यानाश झालेला आहे. तरी सुद्धा जग पुन्हा युद्धाच्या तयारीत आहे, तिसऱ्या महायुद्धाच्या तयारीत आहे. जगाने अजून पहिल्या व दुसऱ्या महायुद्धाची दखल घेतली नाही, अक्कल घेतली नाही, त्याला अद्दल घडलेली नाही असंच वाटतं. म्हणून युद्ध होऊ नये, युद्ध घडू नये, कोणाचाही सत्यानाश होऊ नये, मानवी जीवन, मानवी मूल्ये, तत्वे धुळीस मिळू नये, म्हणून युद्ध होऊ नये. कारण पहिल्यापेक्षा आताच्या काळामध्ये फार मोठी मोठी शस्त्रास्त्रे आहेत, भले मोठे मोठे बॉम्ब आहेत, छोट्या बॉम्बचा पॉवर सुद्धा फार खूप भयानक आहे. मोठ्या मोठ्या प्रकारचे शस्त्रास्त्रे आहेत आणि अनेक प्रकारचे तोफा, बॉम्ब आहेत. पूर्ण शहर उद्ध्वस्त करण्याचे सारखे बॉम्बगोळे आहेत, शहरेच्या शहरे उद्ध्वस्त करण्याचे बॉम्बगोळे आहेत. म्हणून यामुळे मानवी जीवन नष्ट होऊन जाईल, काहीच राहणार नाही, काहीच शिल्लक राहणार नाही.
माणुसकीचा अंत होऊन जाईल. प्रेमाचा, माया, ममतेचा, चांगल्या गोष्टीचा, चांगल्या तत्वाचा, मूल्याचा, संस्काराचा ऱ्हास होऊन जाईल आणि मानवी जीवन पूर्णपणे उद्ध्वस्त होईल. एका देशातच नाही, सर्व देशाचं भयानक नुकसान होईल, भयानक राख रांगोळी होईल. कारण युद्धामुळे एका देशाचं नुकसान होत नाही. जरी एखादा देश जिंकला असेल, युद्ध जिंकला असेल, तरी त्या देशाचं फार मोठं नुकसान, कारण त्याची मनुष्यहानी होते, वित्तहानी होते, खूप मोठ्या प्रमाणात त्याची हानी. म्हणून हार जीत ही काही बरी नसते. म्हणून युद्ध करू नये आणि स्वतःच्या हाताने स्वतःचीच बर्बादी करू नये. म्हणून युद्ध करण्याऐवजी या एकमेकांचं नुकसान करण्याऐवजी सर्वांनी सामंजस्याने, प्रेमाने कोणतेही प्रश्न, कोणत्याही घटना सोडवाव्या. कारण प्रेमानं जग जिंकता येते. गोडी आवडीने, सामंजस्याने, चांगल्या गोष्टीने सर्व काही साध्य होतं. प्रेमात अपार शक्ती आहे, प्रेमात विशाल शक्ती आहे. प्रेमानं सर्व काही साध्य होतं. म्हणून सर्वांनी प्रेमाने, सामंजस्याने कोणताही प्रश्न, कोणतीही बाब सोडवली पाहिजे. हिंसा करू नये, तर अहिंसा ठेवावी. महात्मा गांधींनी अहिंसेचा मार्ग अवलंबला होता आणि महात्मा गांधीच्या तत्वाचाच अवलंब करून अहिंसा हे तत्व अवलंबावे, हे तत्व पाळावे आणि अहिंसा धोरण ठेवूनच सर्व देशांनी एकमेकांना सहकार्य करावे आणि युद्ध होऊ नये, कुणाची राख रांगोळी होऊ नये, मानवी जीवन उद्ध्वस्त होऊ नये, मानवी मूल्य उद्ध्वस्त होऊ नये, मानवी तत्वे उद्ध्वस्त होऊ नये यासाठी प्रयत्न करावा आणि युद्ध घडू नये, युद्ध होऊ नये यासाठी सतर्क सावधान राहिलं पाहिजे.
तत्पर राहिलं पाहिजे. म्हणून युद्ध घडू नये, युद्ध होऊ नये आणि राख रांगोळी होऊ नये यासाठी सतर्क सावधान राहिलं पाहिजे. यातच शहाणपण आहे, यातच समजदारपणा आहे, यातच माणुसकी आहे, यातच प्रेम आहे, यातच खरे शिक्षण आहे. शिक्षणाचा अर्थ काय? शिक्षण म्हणजे चांगले वागणे, चांगले बोलणे, चांगले राहणे, चांगला व्यवहार करणे, चांगले मार्गदर्शन करणे, योग्य दिशा दाखवणे, चांगला मार्ग दाखवणे, अज्ञान दूर करणे, माणसाची सर्वांगीण प्रगती करणे, विकास करणे, वाईट गोष्टी काढून टाकणे, वाईट विचार फेकून देणे, मन निर्मळ शुद्ध करणे, मन सुधारणे, जीवन सुधारणे, जीवन सुंदर रंगमय बनवणे होय. शिक्षण म्हणजे दुसऱ्याचा नाश करणे नव्हे. शिक्षण म्हणजे दुसऱ्याचा सत्यानाश करणे नव्हे. शिक्षण म्हणजे दुसऱ्याच्या परिस्थितीवर, स्थितीवर हसणे नव्हे, दुसऱ्याचा फायदा घेणे नव्हे, लुबाडी करणे नव्हे, लूट करणे नव्हे, दुसऱ्याच्या संपत्तीवर, प्रॉपर्टीवर वाईट नजर ठेवणे नव्हे, दुसऱ्याचे पैसे बुडवणे नव्हे, दुसऱ्याचा सत्यानाश करणे नव्हे, या बदला घेणे नव्हे, या सत्ता प्राप्त करणे नव्हे, या अहंकारी लालची बनणे नव्हे, या दुसऱ्यास नुकसान पोहोचणे नव्हे. तर शिक्षण म्हणजे सुंदरता होय, शिक्षण म्हणजे चांगली गुणवत्ता होय, शिक्षण म्हणजे चांगले विचार होय, शिक्षण म्हणजे सुंदर मन होय, शिक्षण म्हणजे जीवन सुंदर बनवणे होय, शिक्षण म्हणजे चांगल्या रीतीने राहणे, बोलणे, जीवन जगणे होय. शिक्षण म्हणजे सत्य व अहिंसाचे पालन करणे होय. शिक्षण म्हणजे चांगल्या गोष्टीचे मार्गक्रमण करणे होय. शिक्षण म्हणजे खरे बोलणे होय. जिद्द, आवड, गोडी, गोडवा, इच्छा, तयारी, संयम, सहनशीलता, विश्वास, ध्येय, ध्यास, जाणीव, दूरदृष्टी, माणुसकी, नम्रता, विनम्रता, जबाबदारी, कर्तव्य, स्वहित, दुसऱ्याचं हित याची सुधारणा करणे म्हणजे या तत्वाचं पालन करून जीवन सुधारणे होय, म्हणजे शिक्षण. म्हणून जगाने शिक्षणाचा अर्थ चांगला घेतला पाहिजे. जगाने या आधुनिक युगामध्ये जगाने शैक्षणिक मूल्यांचा अर्थ चांगला घेतला पाहिजे. प्रेम जर ठेवलं, अहिंसा जर ठेवली, चांगला मार्ग जर निवडला, चांगली दिशा जर निवडली, चांगली तत्वे जर ठेवली, शांतता जर ठेवली, आवडगोडी जर ठेवली, सहकार्याची भावना जर ठेवली, आदर्श ठेवला, माणुसकी ठेवली, सुंदरता ठेवली, विचार चांगले ठेवले, मन सुंदर ठेवलं, समाधान ठेवलं, सावधानता ठेवली, तत्परता ठेवली, तर कोणत्याही देशाचं नुकसान होणार नाही. सर्व जग आनंदी राहील, सर्व जग सुंदर राहील, सर्व जगात प्रेम नांदेल, सर्वजण आनंदी राहील. म्हणून युद्ध होऊ नये, युद्ध करू नये याची काळजी सर्वांनी घ्यावी आणि पुन्हा युद्ध घडू नये, पुन्हा युद्ध होऊ नये याची काळजी सर्वांनी घेतली पाहिजे. कारण युद्धामुळे किती भयानक नुकसान होते हे सर्वांनीच पाहिलेलं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.